आपल्या गावात अ, कोण दोन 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 बाबा आला मग किती?
हा हा, आला की झुनझुन बाबा.
हा लय चमत्कार करायला मिळायचं ना.
हम्म, त्या मग काय नाही उठून घेतलं.
हा ढोंगी बघा का म्हणतो आपण बी जाऊन.
बघा.
हा
थांब का ते झुन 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 करते बाबा.
काय बी राहत नाही रे तसलं बाबा बा- ते उघडवण करायचे त्यांना आठ ढोंगी बाबा बाबू मला का असलं ढोंगी बाबा जावंच का त्या ढोंगी बाबाकडं.
बघ चल त्याकडे बघूया. चल तू त्याकडे बघत असताना
ढोंगी बाबा आवे तसला ते ढोंगी बाबा पिंगी बाबा उघड ढोंग ढोंग करणारे राहतात ते.
मासा आहे.
हा जाऊन ढोंग बघावं सर.
चल का एकदा बघू तसं. असं.
पर त्याला पुन्हा आपली समस्या हाय का म्हणा. आय पैसे तर आपल्याकडे रोजच येतात माय नावनी पैसा माझ्याकडे माय नावनी.
हो माहिती आपल्याला माहिती हो धुळ बाबा आपल्याकडे झुन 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 आले.
हा हम्म
आपला पैसा बी आणा गेलाय, काय बी आणा गेले माहिती.
हम्म हम्म पर पैसे तर आहेत की आपल्याकडे.
पाय नाही का माझ्याकडे? सर तुझ्याकडे का?
माझ्याकडे नाही. चल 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 जाऊ आता.
त्या काढत असेल पाय खान शंभर खान.
चल. अरे वाटते का रे ढोंग ढोंग करतात रे.
चल, चल. महाराज महाराज दोन बाबा.
महाराज माझे समस्या हाय हो महाराज, माझ्याजवळ पैसेच टिकणार गेले तो महाराज.
बोला, काय समस्या आहे बोला.
बाबा बाबा माझी लय मोठी समस्या हो बाबा.
हो, हो, हो. काय
आ, बाबो बाबू
हम्म.
अरे बाबा
महाराज मला तुमचं जीव वाटला हो बाबू
हम्म.
बाबू लय भीती वाटलेली मला.
बाबू महाराज फाटून आता ते
बाबू महाराज
हम्म.
बाबू अय बाबा बाबू महाराज माझी एक लई मोठी समस्या आहे हो महाराज.
बाबू अगं बसा महाराज, इथं बसा बसा.
म- माझ
उठ,
अरे महाबो महाराज उठ. बाबू
बाबू
इकडे बस, इकडे या.
कशाला हो महाराज आता तर आलो की तिथून उठून.
या,
आलो पर महाराज बे-
नीट बसा.
बाबू, महाराज मला तुमचं जीव वाटलं का बरं हो महाराज बाबू उठो
बाबू आशीर्वाद आहे बालका ही.
आशीर्वाद असला कसला आशीर्वाद आहे तुमचा बाबू.
उठ, तिथं बस.
महाराज आज पार जिरून आला सगळी.
काय झालं फुगे फुगे बाबू
भू.
बाबू महाराज माझ्या समस्याचा हाल सांगा हो महाराज.
महाराज लय भीती वाटलेली मला, लय भीती वाटलेली मला.
उठा, इकडे या.
बाबू महाराज
नग महाराज मारता तुम्ही.
या मारत नी.
बाबू बाबू बाबू
बाबू ए बस बाबा, मला लय भीती वाटलेली बाबा.
अहो या
बाबू
ते काय ते राक्षसाने बोलायला महाराज तुम्ही तुम्ही
बाबू
या
तुम्ही महाराज हो का रावण आम्हाला हे करणा गेले बाबू आवे नको जा
ए बाबा मम्मी
या.
जा जा बाबू काय काय महाराज
काय समस्या?
समस्या बाबा, माझ्याजवळ धनच आहे ना हो, माझ्याजवळ पैसेच टिकणार बाबू.
भू.
या काटा काढते महाराज वाटलेली. हम्म. काय महाराज काय हाल आहे का सांगा हो तुमच्याजवळ.
काय सांगा जरी सांगा, मला भीती वाटली आम्हाला तुमची.
हं. काय सांगा समस्या.
समस्या समस्या माझ्याजवळ धनच टिकणार हो, पैसे ना घेत माझ्याजवळ.
हं. हं.
हा
तुमचा जोडवाना वाडा आहे का?
ऐक्यो
तिथं एक महिना उपास करावा लागेल तुम्हाला.
उपास म्हणजे बापू जेवणाची बसावं लागेल, मी मरताव.
नाही कुणाला बी बोलणे लागतंय.
मला बी.
हा.
अरे बापू, चल भाऊजी.
हा बर बर बोलत नाही हो महाराज. बर भेटते तर की सोनं नक्की.
तिथं एक सोन्याचा हंडा आहे.
हा हा
हा.
बापू
हा
मग पुन्हा जाऊन तिथं खांदावं लागतंय दुसऱ्या दिवशी महिना झाल्यावर.
महिना झाल्यावर कुठं खांदावं लागल?
त्या जुन्या वाड्यात तुमच्या.
होय, बर खंताव महाराज.
हा. हम्म. भू.
बाबू
उठ.
अरे बाबू,
तिथं बस.
बर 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 हो महाराज.
हो महाराज, हे असलं का ठेवलं?
थांबा थांबा हो महाराज, महाराज महाराज उगा गडबड होत आहे, काटा वाटताय.
कसलं फुटला नाही बाबू. शी का ठेवलं हे? काय हे?
काय मग
दक्षिणा.
अरे बाबू,
दक्षिणा आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तर आम्ही तुमच्या जवळ आला की पर असं महाराज तर कोणता होऊन दक्षिणा मागत नाही.
हा.
मला काय ना काय घोळ वाटला आहे. मला तुम्ही एक श्लोक म्हणून दावा बरं महाराज.
हा मन मर तू.
एक मना महाराज आहेत ते, माना मना महाराज श्लोक.
ए मला भिऊ आलाय ना.
भू.
ए तू बंद कर दे.
ए नीट सांग, श्लोक म्हणून दाव.
ते सांग श्लोक मन.
काय माझी परीक्षा घेतो तुम्ही? हा.
परीक्षा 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 नाही ही, श्लोक म्हण.
त्याला दाखवू रे जरा याला. पप्पा दाखवू रे याला. मन तसं नाही तू
श्लोक म्हण नसतर गावात राहतो. श्लोक जर ना म्हणना गेलास तुला नाही जर ना गावात ताणू ताणू मारना गेलो तर मग मला श्लोक म्हणून दावा.
मन तसं नाही. तू म्हण म्हण तू म्हण मन तसं नाही तू
श्लोक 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 म्हणतोस का? श्लोक म्हण श्लोक म्हण श्लोक म्हण श्लोक म्हण श्लोक म्हण तू तू श्लोक म्हण.
म्हण बहुत बहुत बहुत
नाही हो, डुप्लिकेट महाराज बनून आलो मी.
डुप्लिकेट आहे आमच्या गावची तू डुप्लिकेट महाराज म्हण.
चुकलो, मला माफ करा.
माफ माफ करता महाराज.
कशाचं माफ करा तुला रे. तू आम्हाला एवढी भीती दाखवलास, आमची एवढी गांड फाटली एवढी.
गबरे बस इकडे गुजा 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 इकडे बस माझ्याकडे माझ्याकडे बस.
तुला बघ तुला तुला दाखव तुला तू तुला दाखवतो रे.
हा माझं एक काम आहे म्हणून चला महाराज
हा
हा.
तुमच्याकडे.
ए डुप्लिकेट महाराज ना मला कामाला तू.
ऐक रे जरा याची गाणं मारायची तसं मारतो मी जरा ऐक दमखा. हा महाराज हे हे पण ही काय मला ही कळणार गेले.
हा हा हे काय हे काय
हे काय
काय ते तुम्हाला सांगायचं नसते ती.
सांगायचं नसते आणि आणि घोळ करायलास तू.
हा.
आणि आम्हाला हं?
हे काय नीट सांग.
उलट मारत नसत्यात महाराजाला.
महाराज आहेस तू.
हा.
हे काय नीट सांग.
शी चारून घालून चारून मारीन.
हे नीट हे नीट सांग. हे तुझं काय आहे? फुगे घालू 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 मारतो बघ.
काय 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 ही काय तुझी?
हे काय आहे तू नीट सांग असं नाही रे. हाय, तू नीट सांग नीट सांग.
अरे काय ही काय
हे काय हे काय असलं? हे काय आहे मला डुप्लिकेट सांग. हे काय का का
काय तरी सांग तुला मी सांग.
ते हम थांब राहते सेपरेट.
काय काय सेपरेट काय तो
आय
सेपरेट का सांगू झाली?
हायच ढोंगी बाबा आणि सेपरेट आहे तुझं.
हा उलट मारतो तुम्ही. हा, तुमच्या पाया पडतो हो, कुणाला सांग नका, गाव सोडून जा तुम्ही.
उलट. गाव सोडून कसं गाव सोडून जाऊ दे, काय येडा खाऊन बसले तुझ्या. बस बस जरा तू ह्याच्या अंगावर फिंगावर जाऊन का?
बरोबर.
बस. ओ, महाराज.
एवढी भीती दाखवली ना भैया मला, एवढी फाट होती माझी एवढी.
एवढी भीती दावलो, एवढा एवढे फाटल ती एवढी असं मरता काय की वाटलं तर माझ मला एवढा असं छाती धास होऊ लागलं की तू ढोंगी बाबा बनवलाय आमच्या गावात.
हं.
गाव कसल्या मध्ये त्यांची येळणूर म्हणते ती येळणूर.
हं.
अं, नाच करायचं ना गावाचा.
हं.
त्या गावात येऊन तू लय वक्ती चूक केला होता.
अशी काय तुझं?
बरं जाऊ दे, असं माझं ह्याच्याकडे काम आहे.
बस.
एकदम काय जरा ह्याच्याकडे काम आहे माझं. माझं काम आहे हो.
का काम आहे?
काम आहे.